मला दुसरं एक सांगायचं आहे की गटारी सगळीकडे कुठे गटारी तुंबलेल्या, जिथं बोळं असतील तिथं फरशा फुटलेल्या, कुठं अंधार असतो, कुठं असं लाईट नीट नसते, त्या लोकांची त्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. प्रचार करत असताना फक्त आम्ही प्रचारच करत नाही, मत मागत नाही, तिथले एक काय समस्या असतील ते जाणून घेतो आणि ते त्यांची नावं नंबर लिहून घेतो आणि त्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतो. त्यासाठीच हा प्रचार असतो की कुठे काय आहे, काय मागणी आहे लोकांचं, काय चाललेलं आहे, कुठल्या भागात कसं चाललेलं आहे ते बघण्याचं एक प्रामुख्याने कर्तव्य आहे. जे जे लोक तुम्ही निवडून द्याल त्यांनी तुमची पहिली जे जे बोलले आहेत ती सगळी कामं ही करायलाच पाहिजेत आणि ती आम्ही करून घेतल्याशिवाय सोडणार नाही. आपल्या.